भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हम सब एक है, हम सब एक है. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
भाजपशिवाय दुसरा कोण?
येऊन येऊन येणार कोण?
भाजपशिवाय दुसरा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अनुषंगाने जळकोट शहरामध्ये तालुका भाजपच्या वतीने एक बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या बैठकीत कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जळकोट तालुक्या भाजपाचे तालुका अध्यक्ष पांडे साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल साहेब, नुकत्याच तोंडावर निवडणूक आहेत आणि आत्ता आपण एक जंगी बैठक घेतली. या बैठकीमध्ये नेमका कोणता ठराव पास झाला, काय सांगाल?
आज या ठिकाणी जळकोट तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची तातडीची बैठक आयोजित केलेली होती. ही बैठकीचं खरं संदर्भ म्हणजे आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद, स्वराज्य स्थानिकचे जे इलेक्शन आहेत त्याच्या संदर्भात तातडीची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये आजपर्यंत आमच्या भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी स्वतःला वाहून देऊन अनेकांना विजय करून देण्यामध्ये सिंहाचा वाटा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा होता. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर कुठंतरी आमच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्यावर दिवसेंदिवस अन्याय वाढत चाललेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला जसं पाहिजे तसं न्याय मिळत नाही. त्यामुळं सर्व तालुक्यातील सत्तेचाळीस गावातील तळागाळातील कार्यकर्ते एकत्र येऊन भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालय जळकोट येथे तातडीची बैठक आयोजित करून सर्वानुमते एक दिलानं एक मनानं आम्ही ठराव पारित केलेला आहे. आगामी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कुठलंही इलेक्शन असेल तर आम्ही स्वबळावर लढून येणाऱ्या इलेक्शनमध्ये पंचायत समितीवर भगवा फडकून दाखवू, जिल्हा परिषदेवर भगवा फडकून दाखवू. आमचा हा एकमताने ठराव पारित झालेला आहे.
ही निवडणूक ही निवडणूक तुम्ही स्व स्वतंत्र लढवणार?
शंभर टक्के कार्यकर्त्याच्या विश्वासावर, कार्यकर्त्याच्या जीवावर, आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्याने दिलेल्या शब्दावर ठाम राहून आम्ही स्वबळावर लढणार. आणि आमच्या जे भावना आहेत, आमचे नेते संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब असतील, आमचे नेते गोविंदांना केंद्रे साहेब असतील, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील मुरुमकर साहेब असतील आणि आमचे निरीक्षक राहुल भैया केंद्रे साहेब असतील, आम्ही आमच्या सर्व तालुक्यातील जे भावना आहेत, तीव्र भावना आहेत कार्यकर्त्याच्या, मी माझ्या अध्यक्ष या नात्याने आमच्या नेत्यापर्यंत पोहोचू, प्रदेश अध्यक्षापर्यंत पोहोचू, देवाभाऊपर्यंत पोहोचू आणि आम्ही स्वबळावर लढून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही एकमताने एक दिलानं हा ठराव पारित केलेला आहे.
या संदर्भामध्ये यापूर्वी वरिष्ठांकडून, तुमच्या पक्ष कार्यालयाकडून काही चर्चा झाली होती का?
मी आमच्या सर्व ज्येष्ठ म नेते मंडळीला मी या संदर्भात चर्चा केलेली आहे. वरिष्ठाचं म्हणणं आहे की आणखीन आपली काही बैठक झालेली नाही, बैठकीत जे निर्णय होईल ते आपण शंभर टक्के पूर्ण करू. परंतु कार्यकर्त्याचे जळकोट तालुक्यातील कार्यकर्त्याच्या भावना लक्षात घेऊन, या कार्यकर्त्याचा संताप जे आहे, यांच्या जे भावना आहेत हे लक्षात घेऊन हा आम्हाला निर्णय घ्यावा लागेल.
कालपर्यंत तुम्ही एकत्रित बैठका घेत होतात, एकत्रित उमेदवारांच्या संदर्भात चर्चा करत होतात, अचानक एवढं का, असं का फाटलं?
कारण आपल्या जळकोट तालुक्याचे महायुतीचे आमदार माननीय संजय भाऊ बनसोडे साहेब होते, माजी मंत्री. त्यांनी आम्हाला इलेक्शनमध्ये एक शब्द दिला होता की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जर खांद्याला खांदा लावून जर लढून आम्हाला जर विजय संपादित करून दिलं तर मी शंभर टक्के साठ चाळीस फॅक्टर राबवून मी प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक तळागाळातील कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या न्याय मिळवून देऊ. पण साहेबांनी पुन्हा काही मागं फिरून बघितलं नाही, पाळले नाही.
म्हणजे दिलेला शब्द पाळला नाही.
त्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याच्या भावनाचा उद्रेक होऊन कुठेतरी ते आवाज उठवायला लागले. त्यामुळं मला तातडीची बैठक घ्यावं लागलं. या बैठकीमध्ये एकमतानं हा ठराव पारित झाला, याच्यामध्ये कुठला बदल होणार नाही.
जर जिल्हा अध्यक्ष म्हणा, वरिष्ठ पातळीवरून जर संयुक्त लढा असा आदेश आला तर पुढची भूमिका काय असणार?
आम्ही जर वरून जे शेवटी पक्ष लेवलून जे आदेश येतील ते आम्ही शंभर टक्के आम्ही पार्टीचे कार्यकर्ते आहोत, निष्ठावान कार्यकर्ते आहोत. जे कोण कमळाची फुलं घेऊन येतील शेवटी आमचं लेबल त्यांच्यासोबतच आम्ही राहणार. जर पार्टीने एखाद्या वेळेस सांगितले की बाबा स्वबळावर लढायचं आहे तर स्वबळावर लढणार. जर पार्टीनं आम्हाला आदेशित केले वरल्या वरिष्ठाने की आपण स्वबळावर लढायचं नाही, युती करून लढायचं आहे, तर काही जागी युती करू, काही जागी मैत्रीपूर्व लढत करू, पण शंभर टक्के आम्ही जळकोट तालुक्यात भारतीय जनता पार्टीची ताकद दाखवून देऊ. ह्या ठिकाणी
या सर्व उमेदवारांची सुद्धा तयारी करावी लागते. उमेदवार आहेत
आमच्याकडं तीन जिल्हा परिषद सदस्य आणि सहा पंचायत समिती सदस्य, आमचं पूर्ण बायोडाटा तयार झालेला आहे, यात कुठली शंका नाही.
शेवटचा प्रश्न परत एकदा विचारतो की स्वतंत्र निवडणूक लढवण्यावर आपण ठाम आहेत?
ठाम आहे.
एकूणच जर पाहिलं तरी ही मोठी बातमी आहे की जळकोट तालुक्यामध्ये आता भाजप ही स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं आत्ता आजच्या या ठरावामध्ये जाहीर करण्यात आले आहे. कुठंतरी ह्या भाजपच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी एक मोठी खंत व्यक्त केलेली आहे की महायुती म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांनी जीवापाड मेहनत करून संजय बनसोडे यांना आमदार केलं, मात्र त्यांनी दिलेला विधानसभेतला जो शब्द होता की कार्यकर्त्यांना काहीतरी त्यांचं पुनर्वसन करू, कार्यकर्त्यांना सह घेऊन चलू, मात्र ते कुठंतरी कमी पडले आणि याचाच उद्रेक म्हणून आज भाजपानं एक मतानं ठराव पास केलेला आहे की जळकोट तालुक्यातली जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असतील या येणाऱ्या पुढच्याही निवडणुका असतील, ह्या स्वतंत्र लढवण्याचा आज ठराव पास केलेला आत्ताच आपल्याशी जळकोटचे तालुका अध्यक्ष पांडे यांनी सांगितलं आहे. Rajendra Dhulsette, R R D news Marathi, Jalkot, Latur.